ऑफिस मधून निघतानाच मला अशी बातमी कानावर पडली होती की कोणाला एकाला अटक केल्याची बातमी सीआयडीने अटक केली असं त्यांनी माहिती दिली होती ती खरी का कुठे हे कन्फर्म करण्यासाठी मी एसपीना फोन लावला परंतु एसपीने सुद्धा सांगितलं की त्याची अधिकृत माहिती माझ्याकडे आलेली नाही मी सुद्धा त्याचा पाठपुरावा करतोय कारण की ह्या हत्याकांडाबद्दल हत्याकांडच म्हणलं पाहिजे याच्यामध्ये अनेक एजन्सी पोलिसांच्या मार्फत सुद्धा इन्वॉल्व्ह केलेले आहेत म्हणून आरोपीची अटक केल्यानंतर गुप्तता पाळणे सुद्धा होऊ शकतं किंवा त्याला अटक केली नाही याचा दुजोरा जोपर्यंत अधिकृतपर्यंत जाहीर करत नाही तोपर्यंत त्याच्यावर भाष्य करता येणार विरोधक धनंजय मुंडे यांच्या संदर्भात आरोप करता त्यांच्या संबंधित तो मुख्य आरोप आहे असं सांगितलं जाते आता पालकमंत्री काही दिवसात वाटत तुम्ही ह्या संतोष देशमुखाच्या हत्येला राजकारणामध्ये आणू नका विरोधक काय म्हणतात सत्ताधारी काय म्हणतात मला या गोष्टी रस नाही आमची भूमिका स्पष्ट आहे की ह्या संतोष देशमुखच्या हत्यामध्ये ज्यांचा ज्यांचा हात असेल व तो कोणीही असो कोणत्याही पक्षाचा असो त्याच्यावर कारवाई ही झाली पाहिजे एखाद्याच्या हत्या होते त्या टायमाला मला जो आता फोटो दाखवला देशमुख त्यांच्या दे भावाने त्याच्यामध्ये जे काही मुलं दाखवले ते चोवीस ते सव्वीस वर्षांची मुलं आहे आणि मग त्यांना सांगणारा कोण त्या कुणा कोणाच्या मार्फत झाली कोणी यांना करायला लावलं या सगळ्या लाव ला। गोष्टी तपासामध्ये येतील आणि ज्यांचाही हात असेल त्यांना हे सरकार माफ करणार नाही हे असं मुख्यमंत्र्यांसह दोन्ही उपमुख्यमंत्री साहेबांनी सुद्धा सांगितलं नेते आहेत चर्चा झाली की विषयावर त्यांनी भेट मी कोणाशीही चर्चा केलेली नाही मला एकनाथ शिंदे साहेबांनी पाठवलेलं आहे त्यानुसार मी या ठिकाणी आलो मी पोलीस अधीक्षकांशी चर्चा केली आणि डायरेक्ट या ठिकाणी शिंदे साहेबांचं काय म्हणणं होतं शिंदे साहेबांचं आम्हाला आणि उदय सामंत साहेबांना स्पष्टपणे निर्देश आहेत तुम्ही जाऊन वस्तुस्थितीचा अहवाल आम्हाला द्या आणि जे काही घटना घडली त्या कुटुंबाला जाऊन भेटणे त्यांना दिलासा देणं हे सुद्धा त्यांनी सांगितलं म्हणून आम्ही त्यांना दिलासा द्यायला आलोच आहोत परंतु या घटनेच्या खोलापर्यंत जायचा प्रयत्न आम्ही करतोय आणि ती सर्व माहिती एकनाथ शिंदे साहेबांना सुद्धा देणार आहोत आज पंधरा दिवस झाले घटना आमचं अधिवेशन संपल्यानंतर आम्ही पहिल्यांदा इकडे येण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आम्हाला या गोष्टीमध्ये माणूस की या नात्याने याच्यामध्ये इन्व्हॉल्व होणं आम्हाला आमचे आमचे कर्तव्य आम्ही समजतो आम्हाला राजकारण म्हणून आम्ही याच्यात इकडे आलेलो नाही आम्हाला त्या संतोषच्या कुटुंबियाला न्याय द्यायचा आमचा प्रयत्न आहे आता आपण बोलताना असं म्हणाला की संतोषचं घर वगैरे गळते मुख्यमंत्र्यांनी काहीतरी जाहीर घर बांधण्याचं जाहीर केलं तुमच्या मार्फत अशी माहिती येते ती खरी आहे आता थोड्या वेळामध्ये उदय सामंत येतील निश्चित आम्ही असं कुटुंब वाऱ्यावर सोडणार नाही आणि निश्चित त्याचा तुम्हाला सुद्धा प्रत्यय येईल शासनाची मदत ही वेगळी राहणार आहे कक्षातर्फे आम्ही त्यांना मदत करणार आहोत आणि ही थोड्या वेळामध्ये उद्या सामंत देऊन या ठिकाणी मदत जाहीर करते एसपींना पण बोलला स्वतः त्यांच्या कुटुंबाची भेटला तुम्हाला काय जाणवते आरोप केले जातात की खंडनीय आणि काही राजकीय यातून ही सगळी घटना घडली तुमचं काय निरीक्षण आहे नाही खंडनीचाच प्रकार आहे हा प्रकार खंडनीचाच आहे आणि एक दहशत महाजनो ज्याला म्हणतात ज्या पद्धतीने एखाद्यावर अटॅक करणं किंवा एखाद्याला मारणं या त्यांनी हे दाखवायचा प्रयत्न केले आहे की आमच्या नादाला जर लागाल तर तुम्हाला याच पद्धतीने आम्ही मारू म्हणजे ही जी काही दहशत आहे ही फार भयानक आहे भविष्यामध्ये जर ही दहशत बीड जिल्ह्यावर जर एक प्रस्थापित झाली तर ह्या बीड जिल्हा हा बाकीच्या राज्यापेक्षाही पुढे जाईल आणि मला या जिल्ह्याचं नाव हे ब्लॅक लिस्ट असल्यासारखं होईल कोणी इथं ना उद्योग येतील ना इथं कोणी राहायला येईल ना अधिकारी काम करायचे म्हणून ही दहशत आम्हाला संपवायची